म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. म्हसवड परिसरातून मुक्या जनावरांना कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या आरोपीस सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांनी स्टाफसह एकोणीस जर्सी खोंडे आणि वाहनासह ताब्यात घेऊन तब्बल सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सविस्तर हकीकत अशी आहे की सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता तुकाराम शिंदे हा एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडी क्रमांक एम एच अकरा बी एल एक्केचाळीस त्र्याण्णवमधून कतलीसाठी काही गोवंश जनावरे भरून मल्हारनगर म्हसवड येथील बेघर वस्ती येथून म्हसवड मार्गे जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांनी तात्काळ स्टाफसह जाऊन या पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीस पकडून सदर गाडीमध्ये पाहणी केली असता यामध्ये काळ्या पांढऱ्या रंगाची अठरा जर्शी खोंडे व एक काळ्या पांढऱ्या रंगाची जर्शी गाय त्यांचे पाय घट्ट दोरीने बांधलेल्या अवस्थेत व त्यांची कोणत्याही प्रकारची चारा पाण्याची व्यवस्था न केल्याचे दिसून आले. त्यावेळी सदर आरोपीस या जनावरांना घेऊन जाण्याकरता पशुवैद्यकीय दाखला आहे का व जनावरे वाहतुकीचा परवान परवाना आहे का असे विचारले असता त्याने नकारात्मक माहिती दिली. सदरची जनावरे ही कतलीसाठी घेऊन जात असल्याची चौकशी दरम्यान निष्पन्न झाल्याने पिकअप चालक दत्ता तुकाराम शिंदे, राहणार सोमनथळी, याच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरची सर्व मुक्त जनावरे फलटण येथील गोपालन व गोसंवर्धन संस्थेमध्ये जमा करण्यात आलेली असून या कारवाईत एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण चार्ज दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे, अमर नारनवर, रुपाली फडतरे, नीता पळे, सुरेश हांगे, महावीर कोकरे, सोम गोसावी, योगेश सूर्यवंशी, हर्षद गडदे यांनी केलेली आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.